गेले काही महिन्यांपूर्वी आचारसंहिता लागल्यानंतर सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या पक्षाचा झेंडा घेऊन अगदी जोरजोराने कामाला लागले होते आणि एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते. परंतु आज इलेक्शन संपल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता ठाण्यातील चंदनवाडी भागामध्ये संपले इलेक्शन आता जपा रिलेशन अशा आशयाचे बॅनर स्वामी फाउंडेशनच्या वतीने लावण्यात आले होते. हे बॅनर लावण्यामागचा उद्देश असा होता की प्रभागातील तरुण विविध पक्षाचे काम करत असताना अनेक दिवस एकमेकाला भेटले नव्हते. हे सर्व तरुण पुन्हा एकत्र यावे व प्रभागामधील विविध समस्यांना मार्ग काढून नागरिकांच्या फायद्याची कामे करावी व गुण्यागोविंदाने राहावे.
सर्वप्रथम कदम साहेबांनी जो बॅनर लावला आहे, झाले इलेक्शन जपा रिलेशन, त्या बाबतीत मी कदम साहेबांचं खरोखर हार्दिक अभिनंदन करेल. का त्यांनी नेहमी चंदनवाडीमध्ये असेच मेसेज दिलेले आहेत. मी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे, म्हणजे राजन विचार साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे मी. तरी पण त्यांनी कधी त्या गोष्टीचा मनात राग कधीच धरला नाही आहे. नेहमी त्या आम्हाला अजून जवळ घेतलं त्यांनी, कारण कुठल्याही पक्षाचा असो. आणि मेन म्हणजे कदम साहेबांनी इथले जेवढे उत्तर भारतीय आहेत त्यांना नेहमी जवळ केलं, त्यांना पकडून चाललेत, नेहमी त्यांनी दोस्ती जपलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं खरं हार्दिक अभिनंदन करेन.
गेले महिनाभर आम्ही सगळे मित्र जेव्हा या लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणूक जाहीर झाली देशाची, त्यातला महाराष्ट्रातला पाचवा टप्पा आपल्या ठाण्या आणि नवी मुंबई हे 13 मतदारसंघ बाकी होते आणि आज तो पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे. हा पाचवा टप्पा सुरू म्हणजे आचारसंहिता लागल्यापासून आम्ही आमचे वेगवेगळे राजकीय पक्षाचे मित्र एकमेकांना भेटत नव्हतो. जो तो आपापल्या पक्षाच्या आपापल्या पदाच्या त्या न्याय देऊन तो त्यांचा प्रचार करत होता. पण आम्ही सगळ्यांनी एक विषय ठरवला की ह्यापुढे आपण एकमेकांशी वाद तर आमचा आपसात कोणाला नव्हताच, पण निवडणूक संपली जसं 6 वाजता मतदान संपेल तसं आपलं राजकीयही मैत्री बाजूला ठेवून आपली खरी मैत्री चालू करूया. जी महिनाभर आपण एकमेकांना भेटलो नाही ते पुन्हा एकदा भेटूया आणि हे मैत्रीचं नवा मॅसेज, हा मॅसेज पूर्ण ठाणे जिल्ह्यालाच देण्यात यावा, पूर्ण महाराष्ट्रात देण्यात यावं की बाबा राजकारणाची मैत्रीपेक्षा आपली मैत्री खूप आपली जपणं गरजेचं आहे. राजकीय मैत्री आपल्या टिकवायची नाही आहे, आपल्याला आपली मैत्री जपवाय जी लहानापासून आपण एकत्र सुरुवात केलेली आहे ती.
साहेब, आपण स्वतः कोणत्या पक्षात आणि आपले मित्र कोण कोण कोणत्या कोणत्या पक्षात?
बघा, मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, इथे उबाठावाले आहेत, इथे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, पण चंदनवाडीमध्ये आम्ही एक नवीन पायंडा ह्या मतदानापासून पाडलेला आहे की चंदनवाडीमध्ये कुठलीही निवडणूक जाहीर झाली, ती लोकसभा असो, विधानसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असो, आम्ही आमच्याशी आमच्या मैत्रीशी कोणत्याही कटुता न आणता, कोणताही मतभेद न ठेवता आपापल्या परीने कामं करणार आणि निवडणूक संपली की आम्ही आमची मैत्री पुन्हा जपणार.
Loknayak news.